मित्र हो, गणपतीची कहाणी सर्वांनी ऐका. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे, उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे. मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशापायलीचं पीठ कांडाव. अठरा लाडू करावे. सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचा सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य. असा गणराज मनी धैजे, मनी पाविजे, चिंत लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी कीजे. ही साठा उत्तरांची कहाणी. पांचा उत्तरी सुफळ सपूर्ण. गोपद्मांची कहाणी. ऐका गोपद्मांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादी पाची सभा बसल्या आहेत. ताशे मरफे वाजत आहेत, रंभा नाचत आहेत,
तुंबुऱ्याच्या तारा तुटल्या.
मृदुंगांच्या मे या फुटल्या. असे झाल्यावर सभेचा हुकूम झाला, करा रे हांकारा, पिटा रे डांगोरा. गावांत कोणी वाणवशा वाचून असेल त्याच्या पाठीचा तीन बोट कंकर काढा, तंबुऱ्याला तारा लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव मनात भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिनं काही वाणवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली. तिनं काही वाणवसा केला नाही. नंतर कृष्णांनी तिला वसा सांगितला, सुभद्रे सुभद्रे, आखाड्या दशमीपासून तीस दिवस तीन गोपद्म देवाच्या द्वारी काढावीत, तितकीच ब्राह्मणाचे द्वारी, पिंपळाचे पारी, तळ्याचे पाळी व गाईच्या गोठ्यांत काढून पूजा करावी. हा वसा कार्तिक्या दशमीस संपूर्ण करावा. याप्रमाणे पाच वर्ष करावं. उद्यापनाचे वेळी कुवारणीस जेवायला बोलवावी. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुस या वर्षी चुडा भरावा, तीस या वर्षी केळ्यांचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर नेसवून आपल्या वशाचं उद्यापन करावं. असं सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. नंतर लागलीच सुभद्रेनं सांगितल्याप्रमाणे केलं. पुढं सभेत कळलं, सुभद्रा वाणवशा शिवाय आहे असं समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात, तो तिनं वसा वसला आहे. पुढे येता येता गावाबाहेर एक हत्तीण वाणवशा शिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय, उत्तरेस डोकं करून निजलेली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तंबू याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भे या वाजत्या केल्या. तशाच रंभा नाचत्या केल्या. जसं ह्या व्रताच्या योगानं सुभद्रेवरचं संकट टळलं, तसं तुमचं आमचं टळो. ही साठा उत्तरांची कहाणी. पांचा उत्तरीय सुफळ संपूर्ण. तात्पर्य, प्रत्येकाने नेमधर्माने वागावे म्हणजे सुख मिळते. अशाच नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.